डोंबिवलीमध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये लोकांना काय हवं, एखाद्या राजकीय व्यक्तीला किंवा राजकीय पक्षाला काय हवं याच्यापेक्षा लोकांना काय हवं आहे, या परिवर्तन यात्रेतून आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी लोकांकडे असतील, माजी महापौर पुंडलिक म्हात्रे साहेब असतील, की आपण याचं अनावरण करावं.
हा, जरा इकडे बघा आता. इकडे बघा.
थोडं स्माईल. हा.
झालं. यापूर्वी कधी शिवसेनेकडून म्हणजे दोन्ही गटाकडून दिबा पाटलांचा फोटो हा प्रसारित नव्हता केला किंवा त्यांच्या आंदोलनात कुठे दिसले नव्हते, काय सांग?
नाही, दिबा पाटील हे आमच्यासाठी आदर्शच आहेत आणि उद्धव साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरनं उतरले त्याच्या आधी उद्धव साहेबांनी निर्णय घेतला की दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला द्यायचं आणि त्याच्यानंतर आज केंद्र सरकारने त्याच्यावरती कुठलंही पुढची कारवाई केलेली नाही, म्हणून दिबा पाटलांचा फोटो आमच्यामध्ये दिसणं, तो संघर्ष योद्धा होते आणि समाजाला न्याय मिळवून देणारा एक चांगला कार्यकर्ता होता आणि त्यांचा फोटो आम्ही सगळ्या आमच्या डॉक्युमेंट्सवर टाकतो.
अ, आम अ,
याचं पुस्तक प्रकाशन कार्याचा अहवाल केला सर, काय?
विजन डॉक्युमेंट आज आम्ही प्रकाशित केलेला आहे. डोंबिवलीसाठी पुढच्या दहा वर्षामध्ये आमचं जे विजन असणार आहे त्या विजनचं हे डॉक्युमेंट आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये लोकांनी ज्या हाल अपेष्टा डोंबिवलीमध्ये सहन केल्या आहेत त्या दूर करण्यासाठी हे डॉक्युमेंट आहे आणि येत्या काळामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये काय विकास होणार आहे याचं आज हे डॉक्युमेंट आहे. आज याचं प्रकाशन झालेलं आहे आणि आज हे लोकांपर्यंत पोहोचेल.
आपण जर बघितलं.